नमस्कार, मी कविता आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. ब्लाऊज शिवून झाल्यानंतर आपण शोल्डर जोडतो, मागचा आणि समोरचा भाग. तर या ठिकाणी मी 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहेत. 2 इंच शिलाई मार्जिन ही पूर्ण एक समान करून घ्यायची आहे. आता इथे बघा, मागचा आणि समोरचा भाग लेवलमध्ये आलेला नाही, म्हणजे समोरचा भाग हा जास्तीचा झालेला आहे आणि मागचा भाग हा कमी आहे. तर मागच्या भागा इतकाच आपल्याला समोरचा भाग घ्यायचा आहे. तिथं क्रॉसपट्टीच्या ठिकाणी मी इथे शिलाई मारून घेणार आहेत. जितका जास्तीचा झालेला आहे तितका शिलाई मारून घेणार आहे. वरच्या साईडला कटिंग करायचे नाही, नाहीतर मोंढ्याची रुंदीही वाढून जाईल, मोंढ्याची उंची वाढून जाईल आणि रुंदीसुद्धा वाढून जाईल. त्यानंतर मग ब्लाऊजला प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणजे झोळ पडणे किंवा ब्लाऊज व्यवस्थित येणार नाही, शोल्डर उतरेल, अशा समस्या येतात. त्यासाठी अशा ठिकाणी अशा वेळेस काय करायचं, क्रॉसपट्टी जोडलेली असेल तर क्रॉसपट्टीच्या ठिकाणी शिलाई मारायची, नाहीतर खालच्या बाजूनं कमी करायचा, म्हणजे मोंढ्याची लेवल ही सारखीच पाहिजे.